नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिश्र डाळीची खिचडी. तर इथं मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि हे 3 वाट्या घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला 4 डाळी मिक्स करायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही डाळी मिक्स करू शकता. तर इथं मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तर हे सर्व डाळी तांदळामध्ये मिक्स करून झालेल्या आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. त्याआधी आपण हे स्वच्छ असं धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ असे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर आधी स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच नंतर आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. अतिशय पौष्टिक अशी ही खिचडी बनते. तर स्वच्छ असे आपले डाळ तांदूळ धुवून झालेले आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल सुद्धा घातलेलं आहे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. इथे दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, काळे मिरे, एक मोठी विलायची, कढीपत्ता, तेजपत्ता आणि विलायचीच्या 2 साली घेतलेल्या आहेत. याने चव अप्रतिम येते. तर सर्वप्रथम आपण पातेल्यामध्ये हेच घालणार आहोत. तर आधी खडे मसाले घालून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला यावर घालायचं आहे जिरं मोहरी. तेल छान तापलेलं आहे. यानंतर घालायचं आहे यावर आपल्याला आलं लसूणची पेस्ट. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं हिंग. खिचडीला हिंगामुळे चव अप्रतिम येते आणि छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर घालायचा आहे यावर कढीपत्ता. कढीपत्ता शेवटी घालण्याचं कारण म्हणजे हा तडतड करून अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे हा नंतरच घातलेला आहे. यानंतर यामध्ये घालायचे आहेत शेंगदाणे आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काही नंतर आपण घालणार आहोत, इथे घेतलेला आहे मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे घालणार आहोत. यानंतर आपल्याला यावर काही सुके मसाले घालायचे आहेत. त्याआधी आपण हे थोडंसं फ्राय करून घेऊया.
तर यावर घालायचं आहे 1 चमच लाल तिखट. त्यानंतर घालायचा आहे 1 चमच कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला. चवीनुसार घालायचा आहे मीठ. आणि हळदी पावडर. तर छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि भरपूर सारं पाणी घालायचं आहे, कारण की खिचडी ही पातळ असते. तर हे एक वेळेस आपण घेऊया छानपैकी. यानंतर यावर आपण पाणी घालणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी भाज्या मऊ शिजून झालेल्या आहेत. तर यावर आपण धुतलेले डाळ तांदूळ घालणार आहोत आणि ते छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, डाळ तांदूळ घालून झाल्यानंतर छानपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. तर यावर आता भरपूर सारं पाणी घालायचं आहे. तर पाणी घालून घेऊया आणि छानपैकी असं मिक्स करून याला शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून आपण मंद गॅसवर मस्त शिजून घेऊया. तर रेडी झालेली आहे आपली मिक्स डाळीची खिचडी. इथं बघू शकता तुम्ही. आणि मला पाणी थोडं जास्तच लागलेलं आहे, कारण की कधी कधी डाळीची क्वालिटीनुसार आपल्याला पाणी कमी जास्त लागू शकतं. आणि मी पातेल्यात बनवलेली आहे, त्यामुळे शिजायलाही थोडा वेळ लागलेला आहे. कुकरमध्ये शिजवत असल्यास तुम्हाला पाणी कमी लागू शकतं. तर रेडी आहे आपली मिक्स डाळीची खिचडी. तर सर्व करून घेऊया. तर रेडी आहे आपली मिक्स डाळीची खिचडी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. आणि ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. पौष्टिक आहे, चवीला अप्रतिम लागते.